हॅलो फ्रेंड्स, तर परत एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Shiv learning classes या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण वर्गसमीकरणे या टॉपिकमधील प्रत्येकी 3 गुणांचे जे IMP प्रश्न आहेत ते पाहणार आहोत. मागच्या 4 ते 5 लेक्चर्स आपण 2 गुणांचे जे IMP प्रश्न आहेत ते बऱ्यापैकी कवर केलेले आहेत लेक्चरमध्ये. आज आपण 3 गुणांचे महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूयात. बघा, पहिला प्रश्न दिलेला आहे, सूत्राचा वापर करून पुढील वर्गसमीकरणे सोडवा. पहिलं दिले x square plus 10x plus 2 equal to 0. आता काही काही वेळा परीक्षेमध्ये बघा डायरेक्ट फक्त पुढील वर्गसमीकरण सोडवा. मग वर्गसमीकरण आपण बेसिक कसं सोडवतो, जी शेवटची संख्या दिली त्यांचा गुणाकार हा आला पाहिजे आणि बेरीज मधली संख्या आली पाहिजे, असा आपण शक्यतो विचार करतो. पण प्रश्न नीट वाचा, इथं काय विचारलेलं आहे, सूत्राचा वापर करून. मग आता या वर्गसमीकरणासाठी सूत्र काय आहे ते सूत्र तुमचं पाठ असायला हवं यासाठी. पण सूत्र काय आहे तुम्हाला माहिती आहे का? हां, ज्याला माहिती आहे त्यांनी सांगा. हां, राईट, बरोबर. X equal to minus b plus or minus under root b square minus 4ac upon 2a, right. हे आपलं आहे फॉर्म्युला, आपल्याला माहिती आहे हा फॉर्म्युला. फॉर्म्युला हा पाठ करून ठेवा. फॉर्म्युला म्हणजे सूत्राचाच वापर करून हा वर्गसमीकरण आपल्याला सॉल्व करायचा आहे. मग आपल्याला हे फॉर्म्युला माहिती झाला. मग आपण वन बाय वन स्टेप करूयात. आता आपण b square minus 4acची किंमत काढू. मग आधी लिहिताना काय लिहिणार, पहिली step x square plus 10x plus 2 या समीकरणाची a x square plus b x plus c equal to 0 शी तुलना करू. मग त्यावरून आपण एची किंमत लिहू शकतो. ए इक्वल टू, यामध्ये काय आहे, इक्वल टू एक्स स्क्वेअर म्हणजेच 1, बी इक्वल टू काय आहे 10, c equal to 2, right. A B सीची आपल्याला किंमत मिळाली. मग आपण काय करू, b square minus 4acची किंमत काढून घेऊ. मग लिहा फॉर्म्युला तिथं under root b square minus 4ac, under root नाही लिहिलं तरी चालेल, आपण 4acची व्हॅल्यू काढून घेऊ, कारण आपल्याला मग फॉर्म्युलामध्ये डायरेक्ट व्हॅल्यू पुट करता येईल. मग आता बी काय आहे 10, राईट. 10चा स्क्वेअर मायनस 4 इंटू ए काय आहे 1 इंटू सीची व्हॅल्यू 2. आता गुणाकार करा, बघा काय येतो, 10चा वर्ग 100 वजा 4 दुने 4 एके 4 आणि 4 दुने 8, 100रातून 8 गेले किती राहिले 92. आपल्याला बी स्क्वेअर मायनस 4 ए सीची किंमत मिळाली. आता फॉर्म्युला परत एकदा लिहून घ्या. या फॉर्म्युल्यामध्ये व्हॅल्यू पुट करा. X equal to minus b plus or minus under root b square minus 4ac upon 2a. बघा मायनस बी म्हणजेच काय आहे, बीची किंमत किती आहे 10 प्लस ऑर मायनस. त्यानंतर आपल्याला किती व्हॅल्यू मिळाली बी स्क्वेअर मायनस 4 ए सीची 92 डिवाइड बाय 2 इंटू एची व्हॅल्यू किती आहे 1, बरोबर. मग आता काय करणार, आता हे अंडर रूट 92 ते कसं सॉल्व करणार पहा. पहा इथे बघा पुढे लिहा मायनस 10 प्लस ऑर मायनस. बऱ्याचदा इथं मुलांची चूक होते. बघा 92 आहे, मग आता याला कितीने भागल्यावर आपल्याला एक वर्गमूळ बाहेर काढता येईल. मग आपल्याला बघा 4ने जर 23ला गुणलं तर 92 येतंय, बरोबर. मग 4 वर्गमुळाच्या बाहेर काढता येईल, त्याचं वर्गमूळ काय येतंय 2, बरोबर. मग आपल्याला ते बाहेर काढता येईल. मग त्यानंतर पुढची स्टेप करा. मग इथं 2 गुणिले 1 2, बरोबर. मग परत मायनस 10 प्लस ऑर मायनस, आता 4चं वर्गमूळ काय आहे 2, म्हणून मी बाहेर काढला 2 आणि इथं किती राहिले 23, बरोबर. का तर 4चे वर्गमूळ 2 आहे म्हणून मी 2 इथं बाहेर लिहिले आणि 23 अंडर रूटमध्येच म्हणजेच वर्गमुळातच लिहिले ते 23, कारण 23चं वर्गमूळ निघत का नाही निघत, आणि इथे 2. मग त्यानंतर काय करणार, 2 कॉमन घ्या, बाहेर काढा, ब्रॅकेटमध्ये 10 plus or minus under root 23 divide by 2. आता 2 2 काय होईल इथं 2 2 कॅन्सल, राईट. मग आता राहिले काय इक्वल टू 10, सॉरी पुढे काय होईल, लगेच 2 2 कॅन्सल करायची गरज नाही. पहा इथे चुकलं. त्यानंतर पुढची स्टेप काय होणार पहा, माझी हे चूक झाली बघा, कारण 2 जर मी बाहेर काढला तर इथं ब्रॅकेटमध्ये काय राहील, 2ने 10ला भाग जातो, इथं काय राहील मायनस 5, कारण बेपंचे 10, बरोबर, plus or minus under root 23 divide by 2. मग आता त्यानंतर मग तुम्ही 2 2 गेट कॅन्सल, मग remaining minus 5 plus or minus 23. बघा मग x equal to minus 5 plus or minus under root 23. मग तेच कसं लिहिणार, x equal to minus 5 plus under root 23 किंवा X equal to minus 5 minus under root 23. मग आपल्याला काही वर्गसमीकरणाची मुळे आली, म्हणून या वर्गसमीकरणाची मुळे -5 plus under root 23 आणि -5 minus under root 23 आहेत. अशा पद्धतीने हे सेंटेन्स लिहायचं. नेक्स्ट एक्झाम्पल अशाच पद्धतीचं पाहू. फॉर्म्युला यूज करून आपल्याला वर्गसमीकरण सॉल्व करायचं आहे. पहा, मगाच्यासारखंच हे सॉल्व करायचं. आपल्याला सूत्र वापरून सॉल्व करायला सांगितलेलं आहे. दुसरे 3m square minus m minus 10 equal to 0. मग या समीकरणाची 3m square step by step लिहायची. पहिल्यांदा minus 10 equal to 0. या समीकरणाची a x square plus b x plus c equal to 0 शी तुलना करू, असं सेंटेन्स लिहा. सुरुवातीला तुलना करू. त्यानंतर एची व्हॅल्यू तुम्ही काय काय लिहिणार? एची व्हॅल्यू 3, बीची व्हॅल्यू किती मिळाली आपल्याला पहा. बीची व्हॅल्यू काय आहे? -1. इथं काहीच नाही म्हणजेच -1. आणि सीची व्हॅल्यू -10. मग बी स्क्वेअर मायनस, मगाशी जसं सॉल्व केलं तसंच b square minus 4 a सीची व्हॅल्यू आपण अगोदर काढून घेऊ, कारण फॉर्म्युल्यामध्ये ती आपण डायरेक्ट व्हॅल्यू पुट करता येईल आपल्याला. बी स्क्वेअर मायनस, बीची व्हॅल्यू बघा काय आहे? -1, -1चा square minus 4 into a काय आहे? 3 इंटू सी काय आहे? -10. बघा, सॉल्व करा. वनचा स्क्वेअर वनच, मायनस बघा तीन चौक 12 आणि 12 दहा 120. मग काय येणार? एक वजा 120 किती येणार? पहा, एकचा वर्ग एकच. त्यानंतर वजा वजा काय होणार इथे? अधिक. वजा चार गुणिले तीन 12, वजा 12 आले. वजा 12 गुणिले वजा 10 किती येणार? वजा वजाचा गुणाकार अधिक येतो, म्हणून इथं अधिकचं चिन्ह 120. मग 120 अधिक एक किती येणार? 121. आपल्याला कशाची व्हॅल्यू मिळाली? बी स्क्वेअर मायनस 4 ए सीची. आता फॉर्म्युला यूज करा. फॉर्म्युला काय आहे? X equal to minus b plus or minus under root b square minus 4 a c Divide by 2a, बरोबर. मायनस बी किती आहे पहा आपला, -1 आहे. हे आधी सूत्रामध्ये जे मायनस आहे साईन ते, त्यानंतर बीची व्हॅल्यू -1 ब्रॅकेटमध्ये लिहा, कारण नाही समजलं, गोंधळ झाला तर इथं चिन्ह चुकू शकतं. मायनस आहे ह्या फॉर्म्युलाचा मायनस साईन आणि त्यानंतर बीची व्हॅल्यू पण -1 म्हणून मी ब्रॅकेटमध्ये लिहिले. त्यानंतर प्लस ऑर मायनस ह्याची व्हॅल्यू काय आली आपल्याला, बी स्क्वेअर मायनस 4 ए सीची 121, बरोबर. त्यानंतर 2 गुणिले एची व्हॅल्यू किती आहे 3. सॉल्व करा, मायनस मायनस प्लस म्हणजे 1च येईल इथं, प्लस ऑर मायनस. आता 121चं वर्गमूळ काय येतं आहे, 121 बघा 11, बरोबर. 11 गुणिले 11 केलं तर 121 येते, मग ते वर्गमुळाच्या बाहेर, मग पण काय केलं 121चं वर्गमूळ 11 आहे, बरोबर. त्यानंतर काय आहे 3 दुने 6, राईट. मग हे कसं लिहिणार, x equal to 1 plus 11 divide by 6 आणि x equal to 1 minus 11 divide by 6. कारण इथं दोन्ही प्लस ऑर मायनस आहे ना, मग एका एक्स वाय प्लस लिहायचं आणि एका ह्याच्यामध्ये मायनस लिहायचं, कारण दोन साईनचा तिथं दोन साईन मेन्शन आहेत म्हणून दोन्ही साईन त्या इक्वेशनला आलेल्या उत्तराला देऊन टाका त्याच्यामध्ये. मग पुढे सॉल्व करता येईल का हे बघा, येते सॉल्व करता. 11 plus 1 12 divide by 6. मग बघा 6 ह्याला परत भाग जातो, 6 एके 6, 6 दुने 12, एक्स इक्वल टू किती आलं 2. हे पण परत सॉल्व करा, x equal to 1 minus 11 minus 10 divide by 6. हा सॉल्व करता येईल का, हो, त्याला 2ने भाग जातोय, बेत्रिक 6 बेपंचे 10, किती येतं आहे -5 by x equal to -5 by 3. मग खाली सेंटेन्स लिहा तुम्ही, खाली सेंटेन्स लिहा 2, -5 बाय 3 ही या वर्गसमीकरणाची मुळे आहेत. जेव्हा सूत्र वापरून वर्गसमीकरण सोडवा तेव्हा अशा पद्धतीने फॉर्म्युला लिहून अशा पद्धतीने सॉल्व करायचं, ठीक आहे. चला तर मग नेक्स्ट एक्झाम्पल आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.